हे पहा मंडळी, हा रोड आहे प्रमुख स्वामी प्रमुख स्वामी रोड आणि ह्याच्या अगदी समोर लंडन आणि युरोपमधील सर्वात मोठे मंदिर स्वामीनारायण. अजून हा मेन गेट आहे, पण हा बंद आहे पहा, म्हणून आपण दुसऱ्या गेटने आता जातोय. तर म्हणजे हे आहे मंदिराचं मेन एंट्रन्स. हवेली म्हणा किंवा वाड्यासारखं दिसतंय हे हवेली. हे मंदिराचं पहा मेन एंट्रन्स आहे. हे पहा BAPS Shri Swaminarayan Hindu temple. दर्शनीच तुम्ही स्वामी महाराजांची खूप मोठी मूर्ती पाहताय. हे पहा बाहेरचं ॲटमॉस्फिअर किती किती पॉझिटिव्ह आहे हे पहा, खूप छान वाटतंय. आणि तो पहा मेन एंट्रन्स आहे, पण तो बंद असल्यामुळे आपल्याला इथून यावं लागलं. आणि हे पहा हत्ती, छान अशी फुलांची आरास केलेली आहे. हे असं छान फुलं लावलेली आहेत पहा मंदिराच्या बाहेर. लंडनमधील मोस्ट व्हिजिटेड प्लेसपैकी एक हे आहे.
हा आहे मंदिराबाहेरचा ॲटमॉस्फिअर आणि तिथे बॅग चेक्स केल्या जातात पहा, म्हणजे किती छान असं सिक्युरिटी आहे. नमस्कार मंडळी, मी ललिता शिवाजी बेले स्वागत करते आपल्या अजून एका नव्या ब्लॉगमध्ये. आपण आलेलो आहोत स्वामीनारायण टेम्पल पाहण्यासाठी. लंडनमधील हे खूप मोठं टेम्पल आहे, लंडनमधील तसेच युरोपमधील हे सगळ्यात मोठं टेम्पल आहे. तर आज आपण हे पाहण्यासाठी आलेलो आहोत. तर चला तर प्रथम आपण दर्शन घेऊया. आतमध्ये व्हिडिओ किंवा फो फोटो शूटिंग करण्यास मनाई असल्यामुळे आपण प्रथम दर्शन घेऊया आणि परत आपण मी तुम्हाला मंदिराबद्दल सांगते. हे पहा मंडळी, मंदिराच्या बाहेर अशी बाग केलेली आहे पहा. हे छान असं फुलांचं डेकोरेशन आहे, हे सुंदर असं केलेलं आहे पहा, किती छान आहे. हे पहा मंडळी, ह्या पायऱ्या आहेत आणि ह्या पायऱ्यावरून असं आतमध्ये मंदिरामध्ये जाता येतं. काय सुंदर पायऱ्या आहेत पहा. हे पूर्ण मंदिर आहे. हे मंदिर पहा मार्बलमध्ये पूर्णतः केलेलं आहे आणि हे मार्बल पहा, बुल्गेरियन मार्बल इथं वापरलेले आहे पहा. हे पहा मंडळी, हे पहा सुंदर. तर मंडळी, तुम्ही माझ्या मागे हे जे पा पाहताय हे स्वामीनारायण मंदिर पहा, एकोणीसशे पंच्याण्णव मध्ये हे बांधण्यात आलेलं आहे आणि अशाच अशाच पद्धतीचं सारं सेमच मंदिर दुबईमध्ये, अबुधाबीमध्ये इथेही बांधलेलं आहे पहा. तर मंडळी, ह्या मंदिरासाठी पहा पाच हजार टन इतकं मार्बल वापरलं गेलं होतं आणि हे सगळं मार्बल पहा इंडियामध्ये पाठवण्यात आलेलं होतं आणि तिथे दीड हजार कुशल कामगार का कारागिरामार्फत हे मंदिर बांधण्यात आलेलं होतं. तिथून ते स्ट्रक जे कोरीव काम केलेलं आहे ते इंडियामध्ये केलेले पहा आणि इंडियामधून इथं ते परत आणण्यात आलेलं आहे. हे मंदिर पहा पूर्णतः बुल्गारियन मार्बलमध्ये वापरलेलं आहे आणि पाच हजार टन इतकं हे मार्बल त्यांनी वापरलेले आहे.
आणि ह्या मंदिरामध्ये कुठेही तुम्हाला स्टीलचा वापर केलेला दिसणार नाही. तर मंडळी, आता आम्ही मंदिरामध्ये निघालेलो आहोत आणि आतमध्ये फोटो काढण्यामध्ये मनाई असल्यामुळे आम्ही कॅमेरा आता बंद करतो. तर मंडळी, दर्शन वगैरे झालेलं आहे. इतकं सुंदर अनुभव होता आणि इतके पॉझिटिव्ह वाईब्स होते. ते मंदिर आतमधून इतकं सुंदर आहे की मन अगदी तृप्त होतं ते मंदिर बघून. इतकं सुंदर हे मंदिर आहे. आणि आतमधली जी कलाकुसरी आहेत, कलाकुसर जे क जे क केलेले आहेत ते इंडियामधून इंडियामध्ये जे कारागिरी होते त्यांनी ते केलेलं आहे. आणि स्टाफसुद्धा इतकी स छान आहेत की त्यांनी खूप सारी माहिती आम्हाला दिलेली, माहिती दिली आम्हाला मंदिराबाबत की मंदिर कशा प्रकारे करण्यात आलं. आणि त्यांनी सांगितलं की मंदिरामध्ये कुठल्याही पद्धतीचा खिळा किंवा स्टील वापरलेलं नाही, पूर्णतः ते मार्बलमध्ये तयार कर करण्यात आलेलं मंदिर आहे. तिथे एक्झिबिशनसुद्धा आहे पहा, हिंदुझम वरती तिथे म एक्झिबिशनसुद्धा आहे. त्याच्यामध्ये खूप छान असं चार वेदा, चार जे वेदास आहेत त्याच्यावरती खूप छान असं सांगितलेले आहेत. अथर्ववेद आहे, सामवेद आहे, यजुर्वेद आहे, ऋग्वेद आहेत. अशा चार जे यु वेदाच आहेत त्याच्यावरती खूप छान अशी त्यांनी माहिती दिलेली आहे. तर तुम्ही इथे जर येणार असाल तर ते तुम्ही तुम्ही नक्की पहा. आणि क मंदिराबद्दल सांगायचं म्हटलं म मंडळी तर मूर्त्या मूर्त्या मंदिराच्या ज्या आहेत त्या इतक्या सुंदर आहेत की त्याच्याकडे अगदी म्हणजे बघत राहावं आणि असं उठूच नाही तिथून, इतकं सुंदर ते म मंदिर आहे. आणि त्या मूर्त्या खूप सुंदर आहेत. माहिती देणारे स्टाफने असं सांगितलं की म्हणजे हे हवेली टाईप, म्हणजे हवेली म्हणजे एक राजा राजे रजवाडे असतात ना, त्यांचे जे महालामध्ये जसं राणींना बसण्यासाठी जसे जे झरोके असतात ना छोटे छोटे, त्या टाईपचं आतमध्ये काम केलेलं आहे. असे म्हणजे एक रा राजवाडा राजवाडा टाईपचं वाईब तिथे केलेलं आहे. आणि खूप छान कलाकुसरनी कलाकुसर यांनी नटलेलं हे मंदिर. तुम्ही जर लंडनमध्ये असाल किंवा लंडनच्या बाहेर असाल तर तुम्ही या मंदिराला नक्की नक्की भेट द्या. इतकं सुंदर मंदिर हे Hindu Temple आहे. तर म्हणजे दर्शन घेऊन झालेलं आहे, मंदिराच्या बाहेर आम्ही आलेलो आहोत. आणि हे एक मोठं कार पार्क आहे पहा. आणि ह्या कार पार्कामध्येच सयोनी एक रेस्टॉरंट आहे व्हेजिटेरियन. आता आम्ही निघालेलो आहोत. खूप छान फूड मिळतं असं ऐकलं होतं, तर आता आम्ही ते जाऊन पाहतोय. हे पहा, हे फार मोठं असं हे मंदिराच्या अगदी समोर, हे मंदिराचं हे मंदिराचा पाठचा भाग आहे पहा. मंदिराच्या समोरच हे कार पार्क आहे. आणि ते पहा Sayoni vegetarian vegetarian Sayoni restaurant आहे इथे. तिथेच आता आपण जाणार आहोत आणि काय मिळते आपल्याला छान खायला ते पाहणार आहोत. हे पहा, कॅफे रेस्टॉरंट छोटंसं आहे. इथे तुम्ही व्हेजिटेबल फूड घेऊ शकता.
हे पहा, रेस्टॉरंट आहे. ओ वाव, ब्युटिफुल. आणि इथे सुद्धा खाण्याच्या वस्तू खूप ठेवलेल्या आहेत पहा. हे पहा, बटाटा वडा, समोसा. हे पहा, जिलेबी, पापडा, अशी मिठाई इथे सु- हे सुद्धा ठेवलेलं आहे पहा. आणि क- बसण्यासाठी तिथे थोडेसे खुर्च्या टेबल आहेत आणि हे प्रॉपर असं रेस्टॉरंट आहे पहा. जर जेवणार आपण इथं येऊन जर तुम्हाला जेवायचं असेल तर हे सायोनी रेस्टॉरंटसुद्धा आहे पहा, खूप सुंदर असं. Video is allowed? Video is allowed, no?
Uh, yeah, just here.
तर ही पहा. सो फार हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो मला नक्की कळवा. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. परत भेटूया आपण अशाच एका नव्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye.